पावसाचा
विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेची माहिती व्हावी या उद्देशाने श्री शिवाजी हायस्कूल, कसबा ताळे, तालुका राधानगरी या शाळेतील मुलांना बॅलेट पेपरवरती निवडणूक प्रक्रिया कशी होते याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. विद्यालयात शालेय मंत्रिमंडळाची निवड लोकशाही पद्धतीने करण्यात आली. मतदान पेटीचा उपयोग करून विद्यालयातील सर्व मुलामुलींनी मतदानाचा आनंद घेतला. शालेय विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया म्हणजे काय, आपला उमेदवार आपण कसा निवडतो, प्रचार यंत्रणा कशी राबवली जाते, अगदी निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापासून ते शेवटी निकाल जाहीर होईपर्यंतची ही प्रक्रिया मुलांना समजावी व भारताचे आदर्श नागरिक यातून घडावेत यासाठी हा निवडणूक कार्यक्रम घेतल्याचे जिमखाना प्रमुख शितोळे सर यांनी सांगितले. विशेष म्हणजे या निवडणूक कार्यक्रमात मतदार यादी प्रसिद्ध करणे, मतपत्रिका छापणे, मतदार विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन प्रचार करणे, निवडणूक यंत्रणेचे कर्मचारी निवड करणे, त्याचबरोबर बोटाला निळी शाई लावण्यापासून ते मतपेटीत मतपत्रिका टाकेपर्यंतची संपूर्ण अनुभव विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आला. केंद्राध्यक्ष म्हणून बी डी रायकर सर यांनी तर मतदान अधिकारी म्हणून इयत्ता सातवीच्या श्रेया सुतार, रिया सनगर व आराध्या पाटील यांनी जबाबदारी पार पाडली. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रियेत ऋग्वेद राहुल शेलार या विद्यार्थ्याची शाळेचा मुख्यमंत्री तथा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवड झाली, तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून उत्कर्षा मानसिंग पाटील हिची निवड झाली. यावेळी शाळेचे प्राचार्य एस डी कांबळे, जिमखाना प्रमुख पर्यवेक्षक बी पी शितोळे, सहाय्यक शिक्षक S B Kamble, Sagar Sid, V B Koli, Sagar Bhise, Sanjay Gurav, Subhash Kadam, Shivudkar madam, Vishal Davar, Vijay Kamble, Sambhaji Patil, M D Jadhav, Bharti Kamble, Sandeep Kamble, Dattatray Patil यांच्यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते.